तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे ढाब्यावर जेवायला. सह्याद्री ढाबा म्हणून आहे एक टेंभोडेला. अनिकेत घेऊन चाललाय तिकडे. ॲक्च्युली त्या लोकांनी आम्हाला जेवायला बोलवलं आहे. सो त्यासाठी आम्ही आज चाललेलो आहे तिकडचे फूड रिव्ह्यू करण्यासाठी आणि जेवण्यासाठी. प्रत्येक ढाब्यावरचं जेवण अप्रतिम आहेच पनवेलमध्ये आणि आज आम्ही ट्राय करणार आहे सह्याद्री ढाबा टेंभोडे नाक्यावरती. सो चला तर मंडळी, निघालो आहे आता, गाडीमध्ये बसलो आहे आणि आम्ही घेतलं आहे सोबत प्राजक्ताला, कारण <laughs> आम्हाला एवढे सर्व डिशेस संपू शकत नाहीत. मे बी त्याच्यामुळे आम्ही आधीच एक माणूस घेतलेला आहे सोबतीला.
मैं खत्म करने वाली हूँ क्या ऐसा?
हा, तर तिला घेतलेले आहे. आता साईजच बघा ना तुम्ही, त्याच्यावरून आम्ही घेतले. तर आता चाललोय जेवायला. आज वार पण आहे चिकन मटन खाण्याचा. सो चला निघूया आणि मस्त असं खाऊया आणि फूड रिव्ह्यूज तर मी तुम्हाला नक्की देईन. चला. तर खायला मला वाटते डिशेस प्रिपेअर करून ते लोक घेऊन येतील. बसलोय आम्ही, अनिकेत समोर बसलोय, आम्ही या साईडला बसलोय दोघी. सराउंडिंग बघा, फार मस्त वाटते. अय, आडव्यामध्ये सगळं कॅप्चर नाही होत रे अनिकेत. अनिकेत, लय गोरा दिसतोयस रे.
थोडी काळा आहे.
काळा तर नाही, जरा जास्तच गोरा दिसतोयस.
अरे, तेज आहे, तेज.
खायचं.
ग्लो ग्लो. अरे, खाणार आहे ना, सो एक्साइटमेंट.
खायला भेटणार, खायला भेटणार म्हणून त्याला तेज आलंय. तर आमची पहिली डिश आलेली आहे चिकन चटपटा. बघून तोंडामध्ये मला पाणी सुटायला लागले. आता मी घेतलाय एक पीस खायला. Let's see कसं आहे. क्रिस्पी आणि टेम्पटिंग, मस्त मस्त आहे. चना कोलीवाडा, चिकन लपेटा, चिकन 85, 89, 89 ना, चिकन 89. Wow, garnish आणि चिकन तंदुरी. आता मी ट्राय करते आहे चिकन तंदुरी. पुदिना चटणी लावलेली आहे. वाव, थोडंसं ज्युसी आणि इतकं क्रिस्पी लागत होतं. बघा कसा खातोय हा.
हाड आहे.
हाड आहे, हाडच असतात ते कोंबडीची. माझं भरले म्हणून आम्ही एक मेंबर आणला होता. <laughs> मंडळी, इकडे फिशचे पण आयटम आहेत, जसं की जसं चना कोलीवाडा मी घेतला होता, तसा बोंबील कोलीवाडा, असे फिशचे पण आयटम आहेत. पण आता आम्ही फुल झालो, आम्हाला काही व्हरायटी खायची इच्छा राहिलेली नाही आहे. तुम्ही मेनू कार्ड बघू शकता, हवं ते मागवू शकता. इथे मसाला भाकरी पण मिळते, साधी भाकरी मिळते, तांदळाची मसाला भाकरी, मसाला रोटी, साधी रोटी आणि चिकन लपेटा किंवा साधी ग्रेव्ही पण तुम्ही घेऊ शकता. ग्रेव्ही पण मिळते इथे. 50 की 60 रुपये एक वाटी असते फक्त ग्रेव्ही अशी. तो तुम्ही भरपेट जेवू शकता इथे. घरगुती जेवण असतं, जास्त मैदा, जास्त सोडा वगैरे टाकलेला नसतो, पोट चांगलं भरतं.
आता आमचं जास्तच पोट भरलं, आम्हाला काहीच जात नाहीये. येस, तरी आता आम्ही दोन रोटी साधी आणि एक मसाला भाकरी मागवले चिकन लपेटा बरोबर खायला. ती खाऊन तुम्हाला रिव्ह्यूज देतो आणि निघतो.
लपेटा आणि इकडे ते सगळ्या म्हणजे लपेटा फेमस आहे. आणि तिकडे आता बघा पोपटी चालली तिकडे, फॅमिली वगैरे एक पोपटी.
ते लिंबू घे. चला आता खाते. Let's see. खाल्ले मी आधी पण हे बाकीच्या ढाब्यांवर पण. चांगलं आहे, आयटमच चांगला आहे हा. आणि मला मसाला भाकरी आवडते. ओ, थंड तर झालंय पण ठीक आहे. वाव. आम्ही एवढं जेवलोय ना की आम्हाला आता उठायला पण नाही होत आहे. येस, इथे कोणीतरी गाद्या बिद्या टाकून दे, आम्ही झोपतो.
इथे झोपा, चादरी हातरा. सगळे झोपा इथेच.
भरपूर चिकन खाल्लंय आणि भरपूरच झालंय. एवढं खायची सवय नाही आहे. तरी एकच भाकरी खाल्ली आहे, राईस वगैरे काहीच नाही खाल्लंय, पण चिकन खाल्ल्यामुळे पोट फुल झालंय.
ते पण सगळं संपवलं आपण यार, सगळं संपवलं ऑलमोस्ट. एक आयटम सोडून बाकी सगळं संपलेलं आहे. म्हणजे
तो फारच चीझी आयटम होता आणि फारच मोठे पीसेस होते. तो खाल्ला असता तर तो खाल्ला असताना तर आम्ही संपलोच.
ॲक्च्युली तो रेस्टॉरंटमधला आयटम आहे.
सो पोपटी पण घेतली होती आम्ही. पोपटी पण काय मला खायची इच्छा नाही आहे, तर सगळं पार्सल घेतलंय बघा.
पण ते खाता पाहिजे रेस्टॉरंटमध्ये खातात. राईट, मस्त झालं.
आणि आता पार्सल घेऊन आम्ही निघतो. तर मंडळी, आता आम्ही निघतो ढाब्यावरून आणि रिव्ह्यूज माझ्या मते चिकन लपेटा, चिकन चटपटा, चना कोलीवाडा हे 5 आउट ऑफ 5 आहेत. Chicken 69 2 out of 5, chicken tandoori 3 out of 5 माझ्या रिव्ह्यूच्या अकॉर्डिंग. आणि रोटी आणि मसाला भाकरी 5 आउट ऑफ 5. प्राजक्ता, मस्त होतं ना जेवण? येस, सो फार मजा आली. Thank you पुन्हा एकदा त्या सर्वांना. आता थोडा वॉक करायला जातो, जेणेकरून चिकन जरा डायजेस्ट होईल आमचं. आता आपलं चालून येतो मस्त.
किधर है गँग, किधर है?
चालायला आलोय. प्राजक्ताला परत घेऊन आलोय. इकडे अनिकेत आहे. माझा हात येतोय का नाही? थोडंसं व्हायब्रंट व्हायब्रंट येतोय काहीतरी.
सतवते मला, लय सतवते मी लय सतवते.
<laughs> सो चालून जातो आता घरी. भरपूर जेवलोय, पेट एकदम असं फुल्ल झालंय.
फुल.
सो वॉक करतो थोडंफार. किती चालते काय माहिती ही. चला, जेवढं चालतंय ते थोडं चालूया.